दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण. अंधार दूर करणारी मिणमिणती पणती आणि आकाशाशी नातं जोडत प्रकाशमान करणारा आकाशकंदील अशा प्रकारच्या पारंपरिक आणि आधुनिक साधनांनी दिवाळीचा आनंद द्विगुणित केला जातो. दिवाळी पाडव्यानिमित्ताने वांगणीतील ज्ञानेश्वर मंगल कार्यालय येथे बुधवारी पहाटे दिवाळी पाडवा पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गेले 4 वर्ष निरामय मेडिकल चॅरिटेबल ट्रस्ट आणि वांगणी युवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. यावेळी वांगणीमधील दिवाळी पहाट कार्यक्रमासाठी वांगणीकरांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. या दिवाळी पहाट कार्यक्रमाला सुप्रसिद्ध गायक जगदीश बुवा धुळे यांच्या सुमधुर गीतांचा नजराणा रसिकांना अनुभवायला मिळाला. अत्यंत उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. वांगणी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक राहुल रमेश शेलार यांनी यावेळी उपस्थित सर्व रसिकांचे आभार मानत सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या.
प्रथमतः वेंकटजी, खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला पण तुमच्यामार्फत पूर्ण वांगणी आणि वांगणी परिसरातील लोकांना. आणि तुम्हाला थोडंसं करेक्ट करेल, हे चौथं वर्ष आहे आमचं दिवाळीचं आणि दरवर्षी थोडा उत्साह आणि कार्यक्रमाची रूपरेखा थोडी वाढती आहे आणि यावेळेस थोडंसं नाविन्यपूर्ण करतोय की आम्ही दिवाळी संध्या हे कन्क्लुजनचा प्रयत्न आहे की जेणेकरून सगळ्या महिला वर्गांना आणि बाकीच्यांना ज्यांना जे काही हाऊसहोल्ड कामं असतात, त्यामुळे त्यांना येणं अशक्य होतं, तर त्याकरता एक स्लॉट वेगळा दिवस घेऊन याच 3 दिवसामधला दिवाळीचा आम्ही पुढच्या वर्षी दिवाळी संध्या हा कार्यक्रम घेऊन येतोय. त्याच्यामध्ये रसिकांना जी गाण्यांची मेजवानी, सकट जेवणाची मेजवानी पण अजून थोडा उत्साहवर्धक स्वरूपामध्ये, त्यांनामध्ये काय अजून बदल करतोय, जे आम्ही आमची कोर टीम प्रामुख्याने अमोल, अतुल यांच्यामार्फत चर्चा करून आम्ही येणाऱ्या काळामध्ये थोडा चेंज तुम्हाला दिसेलच पाचव्या वर्षामध्ये. आणि हे उद्देश एकदम तुम्हाला ज्ञात आहे, गेल्या वर्षी पण आम्ही तेच बोलतो, एकच ध्यास आहे की पुढच्या पिढीला आपल्या संस्कृतीची जपणूक किंवा संस्कृती काय हे माहिती होणं किंवा त्यांच्या लक्षात राहणं हे गरजेचं. हा एकच ध्यास घेऊन आणि जेणेकरून मी मगाशी बोललो की आपण पशुपासून विकसित झालोय आणि आपल्याला परमेश्वरापर्यंत जायचं आहे. आपण मनुष्यता मध्ये टाकलेली आहे, ती मनुष्यता एकमेकांना प्रोत्साहन देऊन पुढे जाण्यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे आणि त्यात सातत्य राखून पुढे पुढे अजून तुम्हाला नाविन्यपूर्ण बदल येणाऱ्या काळात दिसतील. Thank you, thank you very much. मी निरामय परिवारातर्फे, स्पेशली मी राहुल शेलार, अमोल शेलार, अतुल शेलार, राजेंद्र शेलार या सर्वांच्या तर्फे सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Like, comment, share and subscribe.